रामकृष्ण हरी. व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेचं 25वां वर्ष असल्यामुळे आज देहू या ठिकाणी मिटिंग आयोजित केलेली होती. युवक मित्र बंडा तात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मिटिंग झालेली आहे आणि आता आम्ही सर्व कार्यकर्ते ठराविक या ठिकाणी, ज्या ठिकाणी हा कार्यक्रम आहे, हे पाठीमागं जरदाव प्रिन्स मंदिर आहे, गाथा मंदिर, आणि ह्या गाथा मंदिरच्या समोरच या ठिकाणी हे मोठासा हॉल आहे आणि या हॉलमध्ये या ठिकाणी कार्यक्रम असणार आहे. असा परिसर एकदम छान आहे, हा आपण पाहू शकता. असा मोठासा हॉल असल्यामुळं कार्यक्रम एकदम व्यवस्थित होणार आहे. मी सर्व आपल्या महाराष्ट्रातील तमाम युवक युवतींना आवाहन करतोय की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी यायचं आहे. इथं मोठा हॉल असल्यामुळं आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही, उन्हाळ्यात उकडण्याची अडचण येणार नाही. या ठिकाणी आमचे काही कार्यकर्ते आहेत. रामकृष्ण हरी. जर आपण थोडंसं आम्हाला माहिती द्याल का? या ठिकाणी नियोजन करतायत आमचे बांदाशी वैरट, इथं सर्व काय पाहतायत. बांदाची वैरट, आपण इथं किती दिवस झाला आपण या जागेची पाहणी करून?
एक तुकाराम बीजेपासून चालूच आहे पाणी नियोजन.
जोरात बोला. हा, हे ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे बांधाचे वैरट. सचिव या एक मिनिट जरा. आमच्या संघटनेचे सचिव आहेत योगेजी जाधव साहेब, व्यसनमुक्त युवक संघाचे सचिव आहेत. आम्ही सर्वजण या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो होतो. थोडक्यात या ठिकाणी पाहणी करून झालेली आहे आणि या ठिकाणी ये जरा प्रिन्स, पुढे ये जरा. ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे भापकर साहेब, तसेच शेरेकर बापू आणि उपाध्यक्ष व्यसनमुक्त युवक संघटनेचे या ठिकाणी आहेत.
तुम्हाला
आपण यांची थोडीशी चर्चा करू. एक मिनिट जरा, आम्ही जरा एक दोन मिनिटं युट्यूब चॅनलला, नाही, एक मिनिट. आपण आमचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. हे शेरेकर बापू आहेत. बापू, हा तुम्हाला कार्यक्रम स्थळ कसं वाटलं?
अतिशय भव्य आणि दिव्य आहे आणि एका वेळी एकत्र सगळा व्यसनमुक्त संघाचा परिवार बसेल एवढी या जागेची क्षमता आहे आणि एकत्रित असल्यामुळं कार्यक्रमाला स्वरूप अतिशय चांगले आहे.
या ठिकाणी बापूंचं म्हणणं आहे की कार्यक्रमाला स्थळ एकदम जबरदस्त आहे. आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते भापकर साहेब आहेत. भापकर साहेब, आपण या ठिकाणी पाहणी केली आता, तर हा कार्यक्रम स्थळ आपल्याला कसं वाटतं एकदम?
छान आहे बिलकुल. समोर महाराजांचं मंदिर आहे, गाथा गाथा मंदिर.
हा हा
आणि महिलांची वगैरे वरती राहायची सोय आहे.
अरे वा, हा.
त्याच्यामुळं आणि आपण मोबाईल लॅट्रिन, संडास वगैरे ठेवणार आहोत तिथं.
बर बर
त्यामुळे कसलंच काही प्रॉब्लेम येणार नाही. खूप सुंदर कार्यक्रम होईल इथं.
बर बर तर तुम्ही महाराष्ट्रात युवकांसाठी काय संदेश देसाल?
ज्यांना जे शक्य असेल, शक्य म्हणण्यापेक्षा शक्यतो सगळ्यांनीच, बऱ्याच जणांनी यायचा प्रयत्न करावा इथं.
हा हा
हा, कारण जीवनाला एक वळण देणारा, सत्पथगामी बनवणारा हा कार्यक्रम ठरू शकतो.
हो.
नवीन असणाऱ्यांना हे इथं सोय आहे सगळे, कुठली फी नाही, आम्ही काही घेतच नाही.
हा, निशुल्क कार्यक्रम आहे.
निशुल्क, निशुल्क.
हा, तर भापकर साहेबांचं म्हणणं आहे की निशुल्क कार्यक्रम आहे, तर सर्व युवक युवतींनी
जास्तीत जास्त युवकांनी, युवतींनी सहभागी होण्याचा प्रयत्न करावा.
प्रयत्न करावा. या ठिकाणी संघटनेचे आमचे व्यसनमुक्त संघाचे उपाध्यक्ष आहेत मालुसरे गुरुजी. आपण किती दिवस झाला परिश्रम करताय आणि आता कार्यक्रमाचं 8 दिवसावर आलेलं आहे, तर आपल्याला काय म्हणायचं आहे याबद्दल?
गेली एक महिना या कार्यक्रमाचं नियोजन चाललंय आणि राहिलेल्या 8 दिवसामध्ये या संपूर्ण कार्यक्रमाची तयारी या इथं राहून केली जाणार आहे. आणि अत्यंत पवित्र असं ठिकाण इथं तुकोबारायांची गाथा जिथं बुडवली गेली आणि तीच गाथा ज्या ठिकाणी तरली गेली अशा पवित्र तीर्थस्थळी गाथा मंदिर देहू अशा या पवित्र स्थळी वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान असलेले एक श्री क्षेत्र देहू या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. आणि या कार्यक्रमामध्ये या संस्कार सोहळ्यामध्ये अधिकाधिक युवक युवतींनी सहभागी होऊन आपल्या जीवनाला वळण देण्याचं या ठिकाणी कार्य करावं अशी मी आपणास विनंती.
ठीक आहे. या ठिकाणी चांगल्या प्रकारे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपली मतं व्यक्त केली आहेत. मी सर्वच महाराष्ट्रातील युवक युवतींना आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. रामकृष्ण हरी.